लोकसभेत वक्फ मंडळ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आणि मुसलमान वक्फ निरस्त विधेयक दोन हजार चोवीस अशी दोन महत्त्वाची विधेयकं सादर. वक्फ कायद्यात चाळीस महत्त्वाच्या सुधारणा प्रस्तावित. या सुधारणांकडे धार्मिक दृष्टीने बघू नये, मुस्लिम समाजासाठीही समानता आणि सुधारणा आणण्याचा विधेयकांचा उद्देश, अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांचं प्रतिपादन. वेलिंग्टन इथे आयोजित न्यूझीलंड आंतरराष्ट्रीय शिक्षण परिषदेत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं मार्गदर्शन. भारतातल्या शैक्षणिक क्षेत्रातल्या सुधारणा केल्या अधोरेखित. कुस्तीपटू विनेश फोगाटच्या अपात्रतेच्या मुद्द्यावरून राज्यसभेत गदारोळ करत विरोधकांचा सभात्याग. या मुद्द्यावर विरोधकांचं राजकारण हा विनेशचा अनादर, सभापतींनी सुनावले खडे बोल. रिझर्व्ह बँकेचा द्वैमासिक पतधोरण आढावा जाहीर. प्रमुख व्याजदर जैसे थे. जागतिक अस्थिरतेच्या वातावरणातही भारतीय अर्थव्यवस्था भक्कम. तणावग्रस्त बांगलादेशात आज हंगामी सरकारची होणार स्थापना. सरकारचे प्रमुख म्हणून डॉक्टर मोहम्मद युनुस घेणार शपथ. अजूनही परिस्थिती अनियंत्रित. इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था यंदाचा स्वातंत्र्य दिन अवकाशात पृथ्वी निरीक्षण उपग्रह प्रक्षेपित करून करणार साजरा. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार जाहीर. इस्रोच्या चांद्रयान तीनच्या चमूचा गौरव. भारतीय विज्ञान संस्थेचे माजी संचालक प्राध्यापक जी पद्मनाभन यांना विज्ञानरत्न पुरस्कार. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये अंतिम सामन्यात अपात्र ठरलेल्या कुस्तीपटू विनेश फोगाटची निवृत्तीची घोषणा. अपात्र ठरवल्याच्या विरोधात आंतरराष्ट्रीय क्रीडाविषयक लवादामध्ये केलं अपील. आणि भालाफेकपटू नीरज चोप्रा आज पदकासाठी उतरणार मैदानात, तर भारतीय हॉकी पुरुष संघाची कांस्य पदकांसाठी स्पेनशी लढत.